तर ताई, आता डायरेक्ट व्हिडिओला स्टार्टिंग करते मी, कारण बघा तुम्ही व्हिडिओ तर असं मला वाटते माझा व्हिडिओ वेगळाच असते, तुम्ही बोलता वेगळंच, फोनवर आपलं वेगळंच चालू असते आणि तुमचं व्हिडिओ सांगणं वेगळंच चालू असते. कारण त्या दिवशी पण फोनवर मी असं सांगितलं होतं की मी आजारी आहे म्हणून, पण तुम्ही त्याचा व्हिडिओत उल्लेखसुद्धा केला नव्हता. परत विषय कालच्या व्हिडिओचा की मी त्याच्यात म्हणली म्हणता मला बोलायचं नाही आणि मी बोलणार नाही. मी असं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघावं ताई, अजून बघितलाच नाही वाटतं मला, तर वाटते पूर्ण व्हिडिओ बघितला नाही तुम्ही, कारण मी स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत कुठंसुद्धा म्हणली नाही की मला तुमच्या संग बोलायचं नाही म्हणून आणि मी तुमच्या संग बोलणार नाही म्हणून. पण तुम्ही असं जे बोलला व्हिडिओमध्ये आजच्या, ती चुकीचं आहे. आणि तुम्ही म्हणता की माफी माग म्हणते त्या, तर मी तर माफी माग म्हणली नाही तुम्हाला, आणि जर म्हणली असेल तर तुम्ही परत एकदा व्हिडिओ बघा, कारण मी म्हणलेलीच नाही मला माफी मागा, मला माफी मागा. ताई म्हणल्या असतेल्या ताईंचं काय विषय नाही, कारण त्या तुमची बहीण आहे म्हणल्यावर ती तुम्हाला म्हणू शकतात, पण मी तुमच्यापेक्षा लय बारके आहे. माझ्या मते तरी मी तुम्हाला कधीच म्हणणार नाही की ताई मला माफी मागा, कारण मोठ्यांनी माफी मागायची नसती तर आशीर्वाद द्यायचा असते. मोठ्यांचा हात त्यासाठीच असते, आशीर्वाद देण्यासाठी, आणि मला ते आशीर्वादच पाहिजे. आणि विषय कसा आहे ताई, व्हिडिओ तुम्ही म्हणता की व्हिडिओ योगिता काय गरज होती का बनवून टाकायची, मी टाकला होता बाद झालं होतं, बड्डे झालता बाद झालं होतं, ह्या झालं त्या झालं. तर ताई व्हिडिओची सुरुवात पण तुम्हीच केली आहे, त्यामुळं आम्ही त्याला फक्त रिप्लाय द्यायचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं व्हिडिओ काढायचा नाही काढायचा ती आमचा प्रश्न आहे. आणि कसं आहे, पब्लिकला पण खरं कळलं पाहिजे, त्यासाठी ही व्हिडिओ होता. आणि ताईंनी व्हिडिओ कशासाठी केला तर ताईंना काहीतरी वाटलं असेल माझ्याबद्दल की योगिताला असं बोलली, योगिताला तसं बोलली. आणि काल व्हिडिओमध्ये बोलताना जरा अश्रू म्हणजे आता बोलत बोलत आलं तर डोळ्यात पाणी, पण मी बाहेर येऊ दिलं नव्हतं. फक्त आता माझी मला वाटलं माझ्या माझ्या मनाला की ताईंनी असं बोलायला नव्हतं पाहिजे, की मी आजारी असताना पण आजारीचा विषय पण काढला नव्हता. परत काय काय म्हणत पण होत्या, मी त्यांना समजून सांगितलं होतं फोनवर की कशामुळं मी तुम्हाला विश करू शकले नाही, हॅपी बर्थडे म्हणू शकले नाही, ती सगळं मी फोनवर सांगितलं होतं. पण ताईंनी काय आपल्या व्हिडिओत सांगितलं नाही, त्यांना फक्त पब्लिकला भांडायचा विषय द्यायचा होता आणि त्यांनी ते दिला. त्यामुळं मग नेहाताईने पण त्याच्यावर रिप्लाय केला असेल, त्यामुळं त्याचा काही विषय नाही. आणि आता आजचा विषय कसा आहे, तुम्हाला सगळ्यांना सांगितलं पाहिजे की बाबा मी माफी माग असं म्हणलीच नव्हती आणि मी बोलणार नाही असं पण म्हणली नव्हती. तर ती पण आजच्या व्हिडिओत आले. तर ताई खोटारड्या आहे त्या, खोटं बोलते त्या, असं मला सांगायचं आहे. आणि कुणाला काय पण वाटू, मी ताईला सांगते की ताई तुम्ही माझ्यासंग बोला, मला बोललेलंच चांगलं आहे. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओत पण म्हणताय की परत व्हिडिओत म्हणता की मी काही बोलणार पण नाही आणि मला कोणाची गरज पण नाही आणि मी येणार पण नाही. तसा विषय नसतंय व ताई. आता तुम्ही बघितलं गेल्या वर्षी आपल्या नेहाताई आपल्या संग बोलत नव्हत्या, तेव्हा तुम्हीच होता होत्या की आम्हाला समजून सांगत होता की असं करू नका, बोलू नका, म्हणजे बोला, अबोला धरू नका, असं तुम्हीच सांगणार होता. आणि आज त्याच ठिकाणी तुम्ही उभं राहिला. तर विषय बघा कुठला कुठं कसा नेता हो तुम्ही. त्यामुळं जास्त ताणलं ना ताई तुटत असते, तुम्ही ताणू नका विषय. आणि खरं सांगू का, आता तुम्ही बहीण भावंड बोलणार आणि माझ्या संग नाही बोलणार, मग माझ्या जीवाला काय वाटणार तुम्हीच सांगा. आणि परत तुम्ही असा पण विषय व्हिडिओत घेतला की अजून पण की कालच्या पण व्हिडिओत झाले आणि आज पण व्हिडिओत घेतले की तुम्ही दोघी एकत्र येता आणि मला वेगळं पडतं. तर तसा विषय नाहीच येत आहे. तुम्हाला तसं का वाटतंय काय माहिती, आम्ही दोघे एकत्र, आमचा तर बोलण्या चालण्याचं पण काय म्हणजे फोन पण नाही साधा, आणि तुम्ही तसं म्हणता की एकत्र आले त्या आणि मला बोलते त्या आणि मलाच बोलते त्या. आता चिवून घेतलं व्हिडिओत बोलला, चिव बोलल्या, पण त्यांचं ते चुकलं आहे मला पण वाटते. न्यातायला जरी राग आला तरी काही हरकत नाही, कारण चिवून येऊन बोलायला नव्हतं पाहिजे तसं मध्ये, कारण विषय मोठ्या माणसांचा चालू होता आणि चिवमध्ये आल्या आणि मावशीला काय काय म्हणल्या म्हणजे आपल्या रुपाताईला, तर तसं नव्हतं म्हणायला पाहिजे, चुकलंय वगैरे, कारण आमचं आम्ही बघून घेतलं असतं, तुम्ही मध्ये यायलाच नव्हतं पाहिजे, असं माझं पण म्हणणं आहे. जसं ताई म्हणले त्या पोरगीसुद्धा येऊन बोलली असं म्हणल्या ना त्या, त्यामुळं तर चिऊ तुम्ही लहान आहो, त्यामुळं तुम्ही आमचा विचार करू नका, आमचा आम्ही बघून घेऊ, तुम्ही मध्ये नाही पडलं तर ते बेहतरच आहे. आणि कसं आहे, ताई म्हणते त्या नवरा पण माझा तसाच आहे, आपल्या रुपाताई म्हणते त्या नवरा तसा आहे, म्हणजे आता कसला भारी आहे माझा भाऊ, त्यांना सुद्धा नाव ठेवता तुम्ही. म्हणजे बघा जी जवळ आहे ते त्यांना सुद्धा नाव ठेवते त्या, आणि जी आम्ही लांब आहोत त्यांना पण तसंच. म्हणजे ताई तुम्हाला झालंय तरी काय नेमकं? आता बघा कसं काय तुमच्या मनावर आहे की काय विषय लांबवायचा आहे का सोडून द्यायचा आहे का काय करायचं आहे. आता मी तर सांगायचा प्रयत्न करते की ताई मला बोलायचं आहे, मी काय भांडणार नाही तुमच्या संग आणि मला काय भांडायचं पण नाही, कारण योगिता भांडणारी नाही, तुम्हाला माहिती आहे योगिता कशी आहे.
आणि जरी आज पण व्हिडिओतनं काय चुकून माकून वेडवाकडं बोललं गेलं असलं तर खरंच ताई सॉरी सॉरी सॉरी. तर असो.